नमस्कार मित्रांनो, आज आमच्या टीमने सकाळी एक अ, साप पकडलेला आहे. नगर रोड वाघोली येथे बाईप रोड कैलास कड यांनी कॉल केला होता. यांच्या घराच्या बाजूला एक मातीचा छोटासा ढिगारा होता. त्या ढिगाऱ्याच्या खाली साप त्यांनी जाताना पाहिला होता. त्यावेळेस त्यांनी आमच्या टीमला कॉल केला आहे. अ, सर्व मित्र गणेश ढवळे, जयेश मातंग व प्रसाद बोर्डे यांनी हा स्नेक कॉल आज केलेला आहे.
तर चला पाहूया कशा पद्धतीने रेस्क्यू केला आहे ते.
दिसतोय का?
हम्म, दिसतंय बघ की.
ए बरं माग टाइम झाले बाहेर येईन ते. साफसफाई ठेवीत नाही का तुम्ही? साफ कशी काय ते?
आता हे बेडकं एवढे आहेत बेडक्या इथं. उंदरं बेडक्या लय आहेत.
चालू आहे ना रे पण भाऊ.
उंदरं बेडके लय आहेत ना इथं.
खाल्ले का त्याने? हलाय नाच काय
काहीतरी खाल्लंय त्याने, आरामशीर बसलाय, हालानच जाते.
खाल्ले खाल्ले त्यांनी. बीट गिळलेले असेल त्याने. तास झाला तुम्ही काय करताय?
पडला त्याच्या जागेवर. हम्म? थांब ना, इथे आले सगळे ना.
तरी उठा तो हाला ना जागेवर अजून.
नेला आतमध्ये.
काहीतरी खाऊन तो सुस्तावला असणार.
अरे खरंच आला ना रे.
करायचंय त्यांना बंद.
हो, हळू हा. खोऱ्याने घे.
फॉरेन हळूहळू काढावं.
खड्डा आहे का तिथं? हळू या.
हा बघ कावडा I, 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 I.
हे ये होय.
दाखव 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 दाखव. टाक तशीच बरोबर.
हम्म?
काढ ना किती खाल्लंय काय ते? कुठला आहे रे?
गवत्या.
जाऊ द्या. विषारी आहे का? विषारी. अगरबत्ती दे रे.
पेपरला.
नमस्कार मित्रांनो, आज आपण वाघोली बैफ रोड येथे एक साप पकडण्यासाठी आलो होतो. मित्रांनो, आज आपल्याला इथं गवत्या जातीचा बिनविषारी साप भेटलेला आहे. सुरेश कैलास कड यांनी आपल्याला कॉल केला होता, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. साप वाचवण्यास एक मदत केली आहे.
तर मित्रांनो, हे सापाचा जो आढळ आहे तो आपल्या घराच्या आसपास व जे काय आपली पडके वगैरे घरे आहेत त्याच्यामध्ये हा बऱ्याच वेळा आढळला जातो व आपला जो गार्डनचा भाग आहे त्याच्यामध्ये तसेच गवताचा आणि याचा कलर मॅच होत असल्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला शेतामध्येही काम करताना दिसून येत नाही. शक्यतो हा साप चावत नाही, बिनविषारी जातीचा साप आहे, अतिशय शांत. ज्यावेळेस हा साप छोटा असतो त्यावेळेस त्याच्या डोक्यावर एक व्ही आकाराची खूण असते इथं, हे बा. व जसा जसा तो मोठा होतो तशी तशी ती नाहीशी होते. जसा तो मोठा होतो तसा त्याच्या तोंडावरील जी व्ही आकाराची जी खूण आहे ती नाहीशी होते व जे पांढरे जे डॉट आहेत, जे पट्टे आहेत ते पुसट दिसतात. हे पहा, तुम्हाला दिसून येत असेल थोडेसे. हे पहा, हे पहा, पूर्णपणे तोंडापासून तर शेपटीपर्यंत पूर्णपणे हिरव्या कलरमध्ये येतो. आपल्या भागातील बिनविषारी जातीचा साप आहे गवत्या.